कुठं चालली पाय वर करून का?
पाण्यात मी आता गेलते.
किती आहे पाणी?
ही गुडघ्या पत्र.
गुडघ्यापर्यंत. नाही नाही, इथं कमरेला लागते.
होय.
नाही, मी गुडघ्या पत्र लागते, मी गेली तर.
रस्ता आपला पॅक झाला सगळा, तरी कमी झाला आज पाणी.
काल लय होता, आपण बुलेटवर आलतो तवा.
आ.
तो बुलेट आलतो तवा लय मजा.
मी जाऊ का अजून? मी जाऊ का अजून?
जा, चल चल, मी आहेत.
मी दीदी येत नाही.
चल दिदी.
मला लय वाटते.
भ्या वाटते बिदरी दिदी.
सगळ्यांनाच मस्त.
बरं झाले वाटते का पण.
पण माणूस नसताना आज जायचं नाही बरं का. हा.
जा.
हा.
चल.
रस्ता आपला पहिला रस्ता कुठनं होता?
छान.
हा, मग तिथून जावा.
ए वाटतं गुढीत नको.
मी तर उतर जाणार नाही.
हा, चल.
गुडघ्या उतरायला माघारी येणार.
हा, गुडघाभर लागला का माघारी यायचं.
बाबा वडत ते पाणी.
वळताना लय पडल्यासारखं दिसत वाटतंय वळताना.
हा. कसलं तळगच भरलंय बरं, राहू दे, चल.
वडतं इकडं व.
हं?
इकडे तिकडून इकडे येत या.
नाही, तिकडून तिकडं चाललंय पाणी.
हो का, असं या असं असलं असं वरायला लागलं, पडायसारखं वाटतंय.
नाही, इकडून तिकडे बघा.
हा, नाही, पाणी इकडं सांडीत निघून चाललंय. <laughs> कसलं तळगच फुल झालंय, फुल ओव्हरफ्लो झालं, सांडीतनं पाणी निघून गेलं. नको, चला या माघारी.
नाही जात.
हा, जाऊ.
चल, ई म्हणजे चल.
<laughs> बेकडी दीदी, बेकडी. पॅन्ट वर कर दीदी तुझी, कर वर, कुठे घेत ना वर कर. मग माघारी ये, भ्या वाटते तर चल माघारी ये. हा, नको, चल चल, दिवस मावळ झाला. मगाशी गेलती ना तू? बस.
अजून एकदा जाते की तिला.
नको, काय करायचं, काय करा, सर्दी होईल.
मी पडत होती.
तू तू थुरली असून भीती आणि ते लावती बे आज.
वर लावते मी.
हा.
चल चल आपण दोघे.
नको, आजार पडचाल, चला.
वाटतंय.
चला, पाणी कमी झालं आज तरी, तरी पण गाड्या येत नाही येत ना अजून.
अजून थोडं कमी व्हायला पाहिजे.
ट्रॅक्टर बिक्टर जाते आता.
अजून थोडं कमी व्हायला पाहिजे.
कसलं तळ झालंय फुल. हा.
इथं पाक आले बघा.
कुठं?
इथं.
लय फुल झालं या.
हं. पप्पा, ती तळ आहे, ती दगड आहे ते ना,
हा.
कशा म्हणून झालं या?
ती पाक खाली होत लय.
हा.
आता बघा किती वर गेलं.
मग काय, पाणी कमी झालं तरी.
काल इथपर्यंत होत.
रोज कमी होत.
इथनं तिथपर्यंत.
पाऊस आला का वाढणार आता अजून.
पप्पा, आपण काल किती मजा होती केली.
बुलेटवर आले.
मी आता येणार कुठे चाललो?
बुलेटवर हा.
हा.
बरोबर, तुला नेतो आता.
हा. ऐ.
मासू लय येतो, लय नेतील लोक धरून.
चल का आपण घेऊया आणि आपल्या बॅलरला चढू.
हा. तळाय. गळ लागतोय की त्याला?
गळ कसला अजून?
गळ ती तसले असते.
धरायचा तसलं दावाचं.
हा, बारीक असते, त्या अडकते तसं मासा मग उचलायला वर.
ओके, असं असं करते ते आणि जर लागलं उचलायचं.
कान काटे असते.
हा.
आणि अगं असं जर लागलं उचलायचं.
हा.
जर लागत नसलं उचलायचं नाही.
हा.
इकडं इकडं इकडं
लय मासा आहेत बरं, आपल्याला गळ नाही.
लय मोठं मासा आहे तो.
बघ का हातानं हातानं मस्त.
हा काय हाताने मासं गावते का?
आता मासे
<laughs> हाताने कधीच मासं गावत नसते.
पप्पा आहे ना, तेव्हा आपलं छोटं घर होतं ना, तेव्हा एकदा असंच फुटलं होतं.
हा हा
तेव्हा आम्ही मम्मी मी इथं भांडी घासायचो, धुणं धुयाला आलो म्हणजे तुम्ही असं आम्ही भांडी खेळायचो.
आय होत तेव्हा. कसलं पाणी तळगच भरलंय, मायदाळ पाणी आहे.
पुन्हा माव आलती मम्मीची,
हा
कुठली माव?
सगळ्या आलत्या.
कसलं हो इकडं रोसात शिरलंय पाणी बघ, लय पाणी. हा एकाच मामा घराकडे गेलंय पाणी बघ,
कुठं आहे विकास मामाचं घर? तिकडं आहे की पा.
न त्यांच्या रानाकडं.
हा त्यांचं रान कुठं आहे?
हा तिथं.
हा तिकडं रान आहे त्यांचं.
सगळं पाणीच पाणी झालंय. नात करते का या पाणी बघायला?
या पाणी प्यायला.
पप्पा हो का तिथे एक ककलेट चालू आहे, तिथे एक ककलेट आपले ते.
<laughs>
मला कट उभं राहिलं मला दिसतंय या कोकणात.
तसं नाही म्हणायचं, नात करते का यावंच लागते पाणी बघायला.
<laughs>
असं नात करते का यावंच लागते
नक्की का यावंच लागतंय पाणी बघायला.
नाद करते का या आवाज लागतंय पाणी बघायला.
असं यावंच लागते का?
माझं वाजत नाही,
हा
वाजत नाही.
हा म्हण म्हण डायलॉग.
नात करते का यावंच लागते पाणी बघायला, तळ्यावर नात करते का?
का यावंच लागतंय पाणी प्यायला.
<laughs>
माझं वाजतच नाही.
लय दिवसात नाही एवढा मोठा पाऊस पडलाय.
दोनदा.
लय मोठं वालं लय फुल भरत,
पप्पा पप्पा
हा
लय मोठं वालं लय फुल भरत.
है ना, इकडं असं आलतं तेव्हा दोनदा आहे ना, दोनदा चालतं इकडं इकडं.
लय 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 पाणी आलं लय.
तू जन्मल्यानंतर ही दुसरी बार आहे.
हो.
तू जन्मली होती का?
माझ्या जवळ बर्थडे यायला लागलाय.
आणि मी जन्माच्या आधी
तुझ्या जन्मात पहिल्यांदा एवढं सगळं पाणी निघले.
पप्पा
ध्यानात ठेवायचं मोठं झाल्यानंतर. आता तर किती वेळा आहे बालवाडीला, तर पुन्हा म्हणायचं मी बालवाडीला असताना साडीतनं पाणी निघलं होतं. हा
मी तो कितवीला होती व?
पप्पा माझा यायला लागलाय जवळ बर्थडे.
शाळेत नव्हती तर यायला लागलाय. किती तारखेला तुझा बड्डे?
6 तारखेला ऑक्टोबर मध्ये.
6 ऑक्टोबरला. 6 ऑक्टोबरला बड्डे आहे का?
हा आणि माझा दिवाळी झाला 20 तारखेला.
28 28 ऑक्टोबरला.
हा 28 तारखेला. हा अनुचा
तुझा 6 ऑक्टोबरला. 12 12
कोणाच असतो त्या दिवशी? कोणाच असतो बटे?
कोणाचा नाही. 6 ऑक्टोबरला बघा आमच्या अनुराधाचा बड्डे आहे, सगळ्यांनी ध्यानात ठेवा. कोण कोण शुभेच्छा देणार आमच्या अनुला?
मी ग्रेटिंग कार्ड बनवले.
अजून एक आठवडाभर राहिलं म्हणायचं. कसला केक आणायचा बाई तुला?
आज तर 28 तारीख आहे.
कसला केक आणायचा?
आईस नका, आईस नका.
लाल लाल मम्मीच्या बर्थडेला आणला होता तसला.
कसला काय आईस केक आणू की
हा हा
हो ती गु काय म्हणते ती गु काय ती स्ट्रॉबेरीचा.
स्ट्रॉबेरीचा?
हा बाबा स्ट्रॉबेरी एका
बरं बरं, स्ट्रॉबेरी.
लय लय
आणा.
काय आणू?
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी खायला? बरं बरं, आणू आणू.
झाडाची.
झाडाची?
मी खाल्लीच नाही, एकदा खाल्ले होते योगेश काकाने फक्त.
मी नाही खाल्ले.
तू नव्हतीस तेव्हा.
बरं बरं, आपण सातारा भागात गेलो ना तिकडून आणू.
साताऱ्यात असते.
हं, त्या भागात तिकडं आहे त्या, आणू.
अय मामाच्या.
तुझ्या बड्डेला आपण स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आईस केक आणू.
पप्पा, माझ्या पण, माझ्या पण.
ते स्ट्रॉबेरी खायला.
बर बर.
पप्पा.
चॉकलेट आणू, स्ट्रॉबेरी.
अय पप्पा, त्याच्यावर हॅपी कॅडबरी असते ना, त्याच्यावर हॅपी बर्थडे अनुराधा असं टाकायचं.
हॅपी बर्थडे अनुराधा. बरं. फुग हे लय आणू हा?
ते दिलाचं तुमच्या बड्याला.
हा?
असं बदमाचं.
होय.
माझं कसं तुमच्या बड्याला होतं तसलं.
पांढरं लाल असतं ना ती.
बर बर.
आणि गोल गोलच बदामचं असलं आणा फुग.
बर बर बर, आणतो आणतो.
आणि स्ट्रॉबेरी चॉकलेट.
अभ्यास करायचा मग चांगला हो.
अजून काय, अजून काय पप्पा? वर टोपी टोपी टोपी.
टोपी.
हा, टोपी.
त्रिकोणची.
बर, आणू आणू आणू. गोडीचा बर्थडे चांगला करू आपण.
आणि माझा
मोठा.
हा.
गाणं हे लावायचं मोठा.
डीजे धडक धडक धडक.
डीजे आणायचं मोठा.
गाडीत लाव आपण गाडी गाडी.
गाडीत गाडी
धडक धडक धडक.
गाडी पशी करायचं. आणि कोणाचे बर्थडे असलं मांडीवर बसते.
आणू
आणि कोणाचे बर्थडे असलं
म्हणते, माझा बर्थडे, माझ्या बर्थडे, तुमच्या नाही माझ्या आहे असं करते.
बारकी बहीण आहे ती, असू दे की, बारकी बहीण आहे तुमची ती. आणू आहे तर मज्जा आहे, आणू नसला घरात करमतंय का?
आम्ही झोपले पाण्याला जाते, खमानाय जाते असं म्हणते.
होय.
पाण्याला जाते मी, पाणी घेऊन येते मी, खायला नाही जाते असं म्हणते.
होय, कोणी शिकवलं तिला?
मोबाईल मधलं बघते.
होय.
हा, गाणं हे.
हं, हं.
मी पाण्याला जाते, मी पाणी घेऊन येते. बघा, आपलं पाणी आहे एवढं.
सगळं पाण्याचा नजाराच आहे.
सगळे आपली चारीत काय म्हणते ती येते इकडं चालत जाते.
कसं दिसतंय तलाव्याचं?
गोगल गाय गेली आहे.
अं?
गोगल गाय.
लगेच कळतंय गोगल काय गेलेली हा. चला, जाऊया की आता घराकडं. हा, जायचं घराकडं.
अजून एकदा जायचंय.
हा.
अजून एकदा.
बरं बरं, चला.